अडचण नाही, चालतंय. हिंदी पण त्यांची भारी मस्त पैकी.
तुम्ही कुठले कुठले?
मी संभाजीनगरचा.
आपलंच नगर, मग आम्ही संगमनेरचे.
मला वाटलं तुम्ही असं मजाक म्हणून हिंदीमध्ये बोलताय की काय. <laughs> चला ठीक आहे.
मी तो याला हे बघितल्यामुळे हावभाव म्हणलं तू जरा बाहेर काय आदमी, इसलिए मैं ऐसा बोल रहा.
नाही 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 नाही, इथल्याच इथल्याच नाही, मस्त आहे मस्त आहे.
रील बनवून राहिले का? रील बनवता, रील बनवता.
हा नाही, म्हणजे व्हिडिओ बोलतो, लॉंग व्हिडिओ बनवतो किल्ल्यांची वगैरे, थोडी हिस्ट्रीबद्दल माहिती वगैरे देत असतो. आता बघितलं पूर्ण किल्ला, चाललो होतो. तुम्ही हा हे का त्यासाठीच चालू केलंय.
घ्या आम्हाला त्याच्यात मग आता काय.
तुम्ही सर्व संगमनेरचे ना, मित्रमंडळी सर्व?
मित्रमंडळी
हे बघा भाऊ, संगमनेरवर नाही ना मस्तपैकी हे मित्रमंडळी वगैरे आलेले, सगळ्यांनी मस्त ट्रिप वगैरे काढलेली आहे. आणि यांच्यातलं कोणतरी नाही का आत्ता इथं पाठीमागं बोलत पण होतं, मी ऐकलं ते की म्हणत होते की आपण महाराष्ट्रात राहून समजा जर गड किल्ले नाही पाहिले तर काय पाहिलं, असं म्हणत होतं ना
उभे राहू का आम्ही?
बरोबर, मी बोलतो.
कोणतरी, हे बोलत होते. आणि खरोखर एकदम म्हणजे लाख मोलाची गोष्ट त्यांनी बोलली आहे. आणि ह्या म्हणजे काकांचाही स्वभाव एवढा भारी वाटला की त्यांनी माझ्या हातामध्ये थोडंसं सेल्फी स्टिक वगैरे बघितलं आणि मग ते लगेच म्हणायला लागले म्हणजे थोडंसं हिंदीमध्ये की आम्हाला पण घ्या वगैरे, ते ते भारी वाटलं नेचर संगमनेरचे सर्वजण. चला सर्वांना भेटूया आणि निघूया.
देशमुख, आमचे नाव सांगा, सांगा संगमनेरचे.
हां हां सांगा मग नाव सांगा.
राजेंद्र देशमुख, राजेंद्र देशमुख, संगमनेर, जाखोरी गाव.
हां देशमुख सर आहे. हां अच्छा, बाकी?
राजेंद्र पानसरे.
अच्छा सर तुम्ही
पंडित देशमुख, जाखोरी, संगमनेर.
सर्व जाकुरीचेच आहे का?
हो, सगळे जाखोरी.
सर देशमुखच वाटताय.
नाही, आता आम्ही दोन वेगळ्या जातीचे.
अरे हा
किसन शिवराम पानसरे, संगमनेर तालुका, मुक्काम पोस्ट जाखोरी.
अच्छा अच्छा सर तुम्ही
हे
रमेश खैरे, जाखोरी.
खैरे का?
हा.
चला खासदार खैरेंचे भाऊबंद. बरोबर आहे ना? चालतंय, ठीक आहे, जय शिवराय. चालतंय चालतंय चालतंय. अहो अरे पण मी काय म्हणतो, आल्यावर बघणार कस काय? चॅनल घ्या की राव मग.
कुठे युट्यूब आम्हाला सांगा कोणत्या चॅनलवर.